नमस्कार भावांनो आणि भावांच्या बहिणींनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज एकदम टापटीप होऊन जायचं होतं आमच्या तनिष बाळाच्या बर्थडेला. तर आलो नेहमीप्रमाणे आपल्या स्टेशनवर. सर्वात लवकर पोहोचण्याचा एकमेव पर्याय म्हणजे आपली लोकल. लोकलमध्ये बसून निघालोच तर आली पुढून तिची लहान बहीण. गप्पा मारायला थांबणार होत्या, पण भेटू पुन्हा म्हणून निघून गेल्या. हे बघा, रेल्वेने किती मोठे पूल बांधले तरी लोक पटरीवरूनच जाणार. स्टेशन बाहेर येऊन आम्हाला जायचं होतं गिफ्ट घ्यायला. लगेच आलो दुकानात. तेवढ्यात माझी नजर गेली या कारवर. घ्यायची होती, पण एक कोटी रुपये कमी पडत होते. मग आम्हाला जे गिफ्ट आवडलं ते पॅकिंग करणं चालू होतं. गिफ्ट पॅकिंग करून पैसे देऊन निघालो. पुढचा प्रवास संपल्यानंतर थोडा रिक्षाचा पण आनंद घ्यावा म्हणून रिक्षात बसलो. आणि हा बघा टिटवाळामधील सर्वात मोठा टॉवर, याचं नाव आहे मराठे टॉवर. गणपती बाप्पाच्या मंडळाची तयारी पण जोरात चालू होती. घरी आल्या आल्या दिसला आमचा बर्थडे बॉय. तिकडे बर्थडेची तयारी पण थोडीफार चालूच होती. सगळी तयारी करून फायनली बर्थडेची झाली होती सुरुवात. एकीकडे एक एक करून ओवाळणी वगैरे चालू होती, दुसरीकडे सेना केकची वाट बघत बसली होती. सगळ्यांना केक दिल्यानंतर पुढील काही सेकंदात सगळी सेना गायब झाली. आता आमचा बर्थडे बॉय सगळी ताकद लावून गिफ्ट करत होता अनबॉक्सिंग. इकडून तिकडून फाडून शेवटी पियानो काढला बाहेर. हा पियानो तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि असे छोटे मोठे ब्लॉग बघण्यासाठी माझ्या आयडीला फॉलो करा. बर्थडे बॉयला वाजू द्या पियानो. आणि आजचा आपण ब्लॉग इथे करूया समाप्त. धन्यवाद.